किल्ले रायगडावर 345वा शिवपुण्यतिथी कार्यक्रम संपन्न झालाय. स्वधर्म, स्वराज्य आणि स्वभाषा हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी देशाला दिलाय. याच विचारांवर देशाची पुढील वाटचाल सुरू राहील. स्वातंत्र्याची 100 वर्ष होत असताना देश जगातील प्रथम क्रमांकाचे राष्ट्र बनलेलं असेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज किल्ले रायगडावर बोलताना दिलाय. छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ महाराष्ट्रपुरते मर्यादित ठेवू नका असं आवाहन देखील त्यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगडावर अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे आणि स्थानिक उत्सव समिती महाड यांनी आयोजित केलेल्या या अभिवादन सभेला अमित शहा यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे मंत्री आशिष शेलार, चंद्रकांत पाटील, भरत शेठ गोगावले, शिवेंद्रराजे भोसले, आदिती तटकरे, उदयनराजे भोसले, धैर्यशील पाटील, प्रवीण दरेकर, महेंद्र दळवी यांच्यासह श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे अध्यक्ष रघुजी राजे आंग्रे, कार्यवाह सुधीर थोरात, स्थानिक उत्सव समितीचे अध्यक्ष त्र्यंबक पुरोहित, कार्यवाह संतोष कदम या ठिकाणी उपस्थित होते. आज शनिवारी पहाटे 5 वाजता जगदीश्वराच्या पूजेने शिवपुण्यतिथीच्या कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. 6 वाजता हनुमान जयंती उत्सव करण्यात आला. त्यानंतर 8 वाजता श्री शिवसमाधीची महापूजा देखील करण्यात आली आहे. त्यानंतर राजसदरेवरती अभिवादन सभा पार पडली आहे. यावेळेस निळकंठ पाटील यांना शिवपुण्यतिथी रायगड पुरस्कार या अभिवादन कार्यक्रमामध्ये दुर्ग अभ्यासक निळकंठ रामदास पाटील यांना नामदार अमित शहा यांच्या हस्ते शिवपुण्यस्मृती रायगड या पुरस्काराने गौरवण्यात आलंय. तसंच पालखी मिरवणूक आणि मानवंदना देखील देण्यात आली आहे. शिवपुण्यतिथीचे विधी आणि अभिवादन सभेची सांगता झाल्यानंतर राजदरबार ते शिवसमाधीपर्यंत शिवप्रतिमेची पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह सर्व मान्यवर या मिरवणूकमध्ये सहभागी झाले होते. शिवसमाधीस्थळी या पालखी मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर रायगड पोलीस दलातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना सशस्त्र मानवंदना देण्यात आली आहे. या संपूर्ण कार्यक्रमात हजारो शिवभक्त सहभागी झाले होते. शंखनाद करत हे शिवभक्त छत्रपती शिवरायांप्रती आदरभाव व्यक्त करत होते. त्यामुळे किल्ले रायगडावरील वातावरण भारावून गेले होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.